ओम नमः शिवाय. साधना प्रभामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. 12 एप्रिल 2025 शनिवारी हनुमान जयंती आहे. पवनपुत्र हनुमंताचा जन्म चैत्र पौर्णिमेला वानरराज केसरी व माता अंजना यांच्या पोटी झाला. हनुमंत हे भगवान शंकरांचा 11वा रुद्रावतार समजले जातात. ते सात चिरंजीवींपैकी एक चिरंजीवी आहेत. म्हणूनच कलियुगात हनुमंताची पूजा जास्त प्रभावी मानली जाते. जेव्हा प्रभू श्रीराम स्वधामी गेले तेव्हा जाताना हनुमंतांना श्रीराम भक्तांची काळजी व रक्षा करण्यासाठी ठेवून गेले. जे कोणी कलियुगामध्ये श्रीराम नाम जप करतात त्यांची रक्षा स्वतः हनुमंत करतात असे सांगितले जाते. श्रीराम असो व हनुमान यांची पूजा कलियुगात खूप श्रेष्ठ मानली गेली आहे. हनुमंताची पूजा व आराधना केल्यामुळे जीवनातील संकटांपासून मुक्ती होते. त्याचबरोबर मंगळदोष व शनिदोष कमी होण्यास मदत होते. हनुमंताची पूजा करण्यासाठी चैत्र पौर्णिमेला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे, हनुमान मंदिरात जावे. जाताना सिंदूर, चमेलीचे तेल, नारळ, काळे उडीद, रुईचे पान, रुईचे फूल, चोला, बुंदीचे लाडू इत्यादी घेऊन मारुतींना अर्पण करावे. त्याचबरोबर राईच्या तेलाचा दिवा लावावा. मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरिबांना लाडूचे दान करावे. हनुमान जयंतीला साधना करण्यासाठी ओम हन हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर श्रीराम नाम आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, सुंदरकांड, हनुमान अष्टक, बजरंगबाण, रामरक्षा या स्तोत्रांचे पठण करावे. महाबली हनुमान हे असाधारण शक्ती, भक्ती आणि शौर्याचे प्रतीक आहेत. त्यांची भक्ती केल्यामुळे आपल्यावर श्रीरामाची कृपा होते. अशा प्रकारे हनुमान जयंतीचा उत्सव आपण साजरा करू शकतो. तर ह्याची झालेली साधना मी हनुमंतांच्या चरणी आणि माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया.